दुसऱ्याची सेवा करणारे लई आहेत. गुच्छ घ्या, गुच्छ, गुच्छ घ्या आणि संध्याकाळी जाताना गुच्छ फेका प्या. असे लई आहेत. पण इथं घोटाळा आहे बरं का, घोटाळा सोडायचा नाही, दोन्ही ओव्या सोडायच्या नाही, मग मजा नाही. मला पुढच्या ओवीत घुसायचं आहे. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ गेलं बापाला सोडून. ज्ञान ओवी सुटली का संपलं का? ज्ञान म्हणजे संपत्ती आणि दया एकत्र आली तर तिथं देव आहे. आता मी तिसरी गोष्ट सांगणार. ज्ञान हे तुम्हाला संतांची सेवा केल्याशिवाय येऊ शकत नाही. तुमच्या ह्या ज्ञानाला किंमत नाही. हे जे कमवतोय तुम्ही ज्ञान, याला काही किंमत नाही. किती मोठा अधिकारी असू द्या, सातवी नापास कार्यकर्ता त्याला सांगतो अंक बदलायला पाहिजे. सातवी नापास गुरुजी बदलला पण हसू पण तो अधिकाऱ्याला म्हणतो हॅलो, ते म्हणले ते चुकीचं आहे. मोठ्या साहेबाचं कोण आहे? मोठे साहेब 12वी नापास. ज्या माणसाकडं तीन गोष्टी आहेत, पैसा, सत्ता आणि संस्था, तो माणूस किती बिंडोक असू द्या त्याला साहेब म्हणावं लागतं. हा नियम आहे. ही तीन गोष्टी ज्या माणसाकडे आहेत तो माणूस कुणाला जमूनच देऊ शकत नाही. तुमचं काय मत आहे? मी बधीर आहे तुम्हाला. माझ्या पुढं बसलं का खरं आहे, खरं आहे. मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा, संपला. काय हालचाल नाही केली. निम्या रस्त्यापर्यंत दिंडी गेली आणि कुत्र्यानं खाली डोकून पाहिलं, दोन चार भाऊबंद दिसले. दिले उडी टाकून गेला खाली. हे मी बोलत नाही, गाथा बोलतोय. ए श्वान शिबकी बैसविले त्याचे भुंकणे राहिना. काय महाराजांनी भाषा केली, कुत्र्याला रथात बसवलं तरी त्याचं भुकणं राहत नाही. तसं बिगर माळकरी माणसं, मांसाहारी माणसं ही किती जरी धार्मिक असली, यांनी किती जरी दानधर्म केला, यांच्या डोक्यात स्वार्थाचा खटका आहेच. नाही काही तर निदान. हा, ते आपल्या तोंड म्हणतात देवाच्या कृपेने हे सगळं चाललंय म्हणून हे सगळं.
हे चालत फक्त. घुशीनं किती उकारल्यावर तिला समाधान लागल? घुस घुस. बरं मला सांगा, घुस खाती काय? उकरू दे तिने, भीत उकरू द्या नाही तर घर पाडू द्या. भीत खाती का? घुस खाती काय? फक्त उकरी ती. तशी काही माणसं नुसती कमी त्या खाती नाही. दिशा बदलेल, पण मी दिलेल्या शब्दात फरक पडणार नाही. तुम्ही त्याच्या बापाला जाऊन भेटा, ते सगळं ऍडजस्ट करून घ्या. 13% पतसंस्था काढा, लग्न टोलेजन करा, तुम्ही तुरा काढून हिंडा, येड्यांचे आशीर्वाद ठेवा आणि कर्ज नाही फिटलं तर तुम्ही आत्महत्या करा, पण ते घडणार ते. आता ह्या मुलीला करायचंय लग्न, कोणला? बुद्धीला. आणि बुद्धी आहे याच्यात, आणि हिला लग्न करायचंय, हिनं निवडला नवरा, आणि त्या नवऱ्याचं नाव आहे काम. खाजवा डोका. आता शरीर रूपी गावामध्ये बुद्धी नावाची नवरी राहते आणि त्या बुद्धी नावाच्या नवरीला काम नावाचा नवरा करायचा आहे, म्हणजे केलाय. आणि इंद्र संपवला कामाने, विष्णू संपवला कामाने, शंकर संपवला कामाने. काम कसा आहे?
धडक मारिल शंकरा, धडक मारिल शंकरा,
धडक मारील शंकर.
धडक मारील शंकरा, धडक मारील शंकरा.
केला ब्रह्माचा मातेरा, केला ब्रह्माचा मातेरा.
केला ब्रह्माचा मातेरा, केला ब्रह्माचा मातेरा.
इंद्रा चंद्राची दारारा, इंद्रा चंद्राची दारारा.
एक आंधळा म्हणलं तरी आता ज्याचा क्लिअर पाठ आहे तो वारानुसार म्हणेल, काही नियम म्हणे म्हणेल, काही तीर्थावलीचे अभंग म्हणेल. पण काकड्यामध्ये दोन प्रकरण महत्वाचे आहेत, एक विरहिणी आणि एक भूपाळी. आता हे दोन्ही प्रकरण कसे आहेत त्याचं उत्तर ऐका. विरहिणी आणि भूपाळी या देवाने मानलेल्या दोन कन्या आहेत. विरहिणी म्हणजे काय? महिला मंडळ, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? आता हे पुस्तकातलंय का? हा माना नाही तर नाही माना ना, कधीच नांदणार नाही. नवरा खराब आहे आणि सासू सासरे चांगले आहेत म्हणजे तुम्ही 7-8 खिसे राहायचे, लय खिसे, पुढं दोन मोठ्याले, इथं पैसे ठेवायला, तर पैसे तरी किती राहायचे येण्याच्या भाड्यापुरते, पण ते पण आतल्या पुढात. याला काय एक फूट नव्हता, याच्यात तीन.
चोर पाठ पद आदाबला पण त्याला सापडले नाही. एवढे पुढ राहायचे. आणि तेव्हा वारकरी दिंडीत निघला ना महाराज, याच्यातल्या बऱ्याच लोकांना अनुभव असेल, हरभरेच खिशात राहायची. काय राहायचं? हरभरे. आता ज्येष्ठ संपला का आषाढात पाऊस कवा येईल सांगता येत. मुठभर हरभरे, तांब्याभर पाणी, झोपला वारकरी. हे आता मजा झाल्या महाराज. ह्या हे 15-20 वर्षामध्ये दानशूर लोकांची संख्या वाढली, देणाऱ्यांना दानाची किंमत कळली. आता लोक ते दान द्यायला लागले. नाही तर पूर्वी आपल्याकडे एवढं चांगलं लोक पाहत नव्हते. आपल्याकडे लोक काय पाहिजे माहिती का? <laughs> काम नाही यांना, काही काम नाही यांचं, घरात कोणी ऐकत नाही, म्हणून त्यांना काय धंदा आहे बुवा असं म्हणे. आता या 5, 7, 10 वर्षात मोठी क्रांती झाली संप्रदायात मला, मोठी. आता इतकी क्रांती झाली का वारकरी पोहे सुद्धा खात नाही. पोहे का पोहे <laughs> मला, कारण आमचा बापच श्रीमंत आहे, आपला बापच असा आहे महाराज, राजेश आहे. कुमार आहे. 3 वाव्या झाल्या बरं का. आता पुढे सरकतो. पुन्हा 2 वाक्य. कार्य देवाकडे आहे, अनुभव संतांकडे आहे, रूढी देवाकडे आहे, परंपरा संतांकडे आहे, दर्शन देवाकडे आहे, मार्गदर्शन साधायला सत्कारच. याच्यासाठी कधीतरी निवांत वेळ मिळाला तर तुकाराम महाराजांच्या गाथ्यात 31 कडव्याचा एक अभंग आहे, 31 कडव्याचा. आणि त्या कडवा अभंगाची सुरुवात आहे ऐका कलीचे महिमा. हा अभंग 31 कडव्याचा आहे. 2024 मधल्या सगळ्या गोष्टी त्या अभंगाला तंतोतंत जुळतात. तुम्ही कधीतरी गेले गेले एकदा वाचा. पुन्हा तिसरी ओवी सांगायची आहे. ज्ञान तुम्हाला संतांची सेवा केल्याशिवाय येऊ शकत नाही. आता उलट फिर तुम्हाला एक श्रीमंत व्हायचा तोडगा सांगतो, एकदम सोपा आहे, संध्याकाळी करून टाका. ए कांदे लावान, बकर बाजार, म्हशी पाळा, हे कामच करायचं नाही. 10 मिनिटात माणसाच्या घरात नोटा येतात आपोआप. तोडगा एकदम सोपा आहे. वाचायचा असलं कोणाला तोडगा आमच्या महाराज मंडळीला तर अध्याय नंबर 17 ओवी नंबर 23 मध्ये तोडगा आहे. नंबर सगळं सांगतो, हातावर लिहून घ्या, घरी गेले उचका. अध्याय नंबर 17 ओवी नंबर 23 मध्ये तोडगा आहे. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा, तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा, नोटाच नोटा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गरुड वाहन गंभीरा येई गा दातारा, गरुड वाहन गंभीरा येई गा दातारा.
दयानिधी संत ते, संत ते, संत ते.
दुसऱ्याला नाव ठेवणं म्हणजे त्याची किंमत. सोनाराच्या शेजारी भेळीवाल्याने दुकान टाकलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम काय? सोनाराच्या शेजारी भेळीवाल्याने दुकान टाकलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम काय? तसं वारकरी संप्रदाय हे सोनाराचं दुकान आहे. कुणी किती जरी पंथ काढले, व्यक्ती गेली, पंथ खलास. हे नाणं आहे आणि ते आजचं नाहीये, जुनाट जुगादीचे नाणे. घुसायचं अभंगात. 12व्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ओवी क्लिअर करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. याला तीन शब्द वापरलेत माऊलीने. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही, अभ्यासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय देवाचं ध्यान नाही. जरा क्लिअर करा बरं का. रियाजाशिवाय पखवाज नाही, प्रॅक्टिस शिवाय गायन नाही, पुस्तक उचकल्याशिवाय कीर्तन नाही. मेमरी कार्डावर तुमच्या बापाला जमणार नाही. पेन ड्राईव्ह आणि मेमरीवर कीर्तन केलं का तुमचं लवकरच वाटोळं होणार. जमणार नाही. पुस्तक उचकल्याशिवाय कीर्तन नाही, रियाजाशिवाय पखवाज नाही. पुढे ऐका, नम्रतेशिवाय लक्ष्मी नाही, नीतीशिवाय व्यापार नाही आणि कष्टाशिवाय दोन टाइम भाकर नाही आणि संत सेवेशिवाय जीवनात सुख नाही. त्याला ओवी पहा किती सुंदर आहे. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण यालाच ओवी 10व्या अध्यायात थोडी उलटी आहे. दोन तिन्ही ओव्या क्लिअर करा. 10व्या अध्यायात असं म्हणणं आहे, जेव्हा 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 संपत्ती आणि दया एकत्र येते तेव्हा देवाची वस्ती. गेलं बाबा ज्ञान. पण ते ज्ञान उलट फिरा. 10वा अध्याय असं म्हणतो, संपत्ती आणि दया दोन्ही एकत्र आले तर तिथं देव असतो. आता मी उलट सांगतो, जेव्हा जेव्हा संपत्ती येते तेव्हा तेव्हा दया नसतेच.
पैसा जास्त झाला का घमेंड आलीच, आणि घमेंड आली की अहंकार आला, अहंकार आली का येडी अवलाद घरात पैदा झाली, आणि येडी घरात पैदा झाली का खानदान मातीत गेलीच. त्याला सूत्र आहे, परत माग सूत्र आहे का? वव्या दोन्ही तिन्ही क्लिअर करा म्हणजे पुढे सॉल्व करायला सोपं जाईल. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण दहाव्या अध्याय पुढे घुसायचं आपल्याला. दहावा अध्याय असं म्हणतो, संपत्ती जर आली तर दया येणार नाही, आणि दया जर आली, वारकरी संप्रदायाकडे संपत्ती शब्दाची आहे आणि दया माणसाशी वागण्याची आहे. म्हणून संप्रदायामध्ये खालीवरपणा होत नाही. परत मी डायरेक्ट काय माणसं म्हणतात, पहिली त्यांना 100 एकर जमीन होती, आता ती दुसरीची वाट्यानं करत्या, हा खटका येतो. काय माणसं म्हणतात, पहिले त्यांना 3 ट्रॅक्टर होते, आता त्यांचं पोर दुसरे ते ट्रॅक्टर आहे, खटकाच येतो. काही माणसं म्हणतात ते नोकरीला असताना फार बोलत नव्हतं नीट हो, आता भीक मागायला लागलं, लागणारच. तुम्ही मला महाराष्ट्रात एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत, असा एक माणूस सांगा इन टोटल महाराष्ट्रात. नाही नाही, ते तारफडूनच मारणार. पाया पडून सांगतो, 16व्या अध्याय जरा एकाच मिनिटात सांगतो. 16वा अध्याय, 16व्या अध्यायामध्ये 2 संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्तीचे फक्त 6 गुण आहेत. पण 16व्या अध्यायात ओव्या आहेत 472. 472 ओव्यांमध्ये दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत. अध्याय जरा उचका, आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त. आता दैवी संपत्तीचे गुण किती आहेत? 26. तिच्या ओव्या कमी आहे. आणि आसुरी संपत्तीचे गुण फक्त 6 आहे, पण ओव्या जास्त आहे. असं का? हा विचार श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगताना 16व्या अध्यायात असा का केला असावा? त्याचा माझा अंदाज असा आहे, 26 जणांना संपवण्याची ताकद 6 जणांमधल्या एकात आहे. उदाहरणार्थ असा पखवाद्याच नाही, नंबर 1 पोरगा आहे, पण थोडा इंस्टाग्राम मध्ये गुंतला आणि एखाद्याच्या मेसेजच्या बळी पडला, कट्टे गेले हातुडी गेली, धुमपानच राहिलं.
परत नीट वाक्य आहे का? शर्टाला डाग लागला तर चालेल, चारित्र्याला डाग नाही लागला पाहिजे. आणि चारित्र्य ज्याच्या जपलं जातं त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. मग आमच्याकडे संपत्ती नसू द्या ना, नसू द्या. हो, काय आहे महाराजांकडं? काय काही आहे का? पण संपत्ती एवढी मोठी आहे, एवढ्या वारकऱ्यांना औषधाचं किट ही दैवी संपत्ती आहे. कशाला कमी पडेल? पैसा लय आहे लोकांकडं, लय आहे. आणि जेव्हा चारित्र्यहीन माणसं समाजामध्ये स्वाभिमानानं हिंडतात तेव्हा अज्ञानी समाज त्यांना मानायला सुरुवात करतो. परत नीट ऐका, पापी माणसं समाजात डामाडावलानं जगायला लागली की माणसं त्यांचे गुण गायला सुरुवात करतात.